सर्वांना नमस्कार. कथा जर आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात जन्मलेला अर्जुन देशमुख. त्याचे वडील शेतकरी आणि आई घर चालवत असे. गरिबी त्यांच्या आयुष्याचा एक भाग होती, पण डोळ्यात स्वप्न मात्र श्रीमंतीची होती. लहानपणापासून अर्जुनला मोठं व्हायचं होतं, काहीतरी वेगळं करायचं होतं. शाळेत तो हुशार होता, पण अभ्यासापेक्षा त्याला आवड होती खरेदी विक्री, देवाणघेवाण यामध्ये. आठवीत असताना त्याने आपल्या शाळेच्या मित्रांसाठी टिफिनमध्ये आईने बनवलेले पापड विकायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी त्याने पन्नास रुपये कमावले आणि त्या पैशातून दुसऱ्या दिवशी आणखी माल घेतला. अर्जुनने महाविद्यालयीन शिक्षण पुण्यात पूर्ण केले. शिक्षण घेत असतानाच त्याने एक छोटा फूड स्टॉल चालवायला सुरुवात केली. घरून पैसे येत नव्हते, पण त्याने कोणाकडेही हात न पसरवता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवला. सकाळी कॉलेज, दुपारी अभ्यास आणि संध्याकाळी स्टॉल हेच त्याचे जीवन बनले होते. पण आयुष्य एवढं सरळ कधीच नसतं. एके दिवशी त्याच्या स्टॉलला अचानक नगरपालिका कर्मचाऱ्यांनी येऊन बंद केलं, कारण परवानगी नसणे. त्या दिवशी अर्जुनचा आत्मविश्वास डळमळला, पण आईचे शब्द त्याच्या कानात घुमले, पोरांनो, संकट येतात, पण तीच माणूस बनवतात. अर्जुनने त्याच्या बचतीतून एक लघु उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेतला. गूळ आणि साखर याचे उत्पादन आणि थेट विक्री. त्याने साताऱ्यातील शेतकऱ्यांशी संपर्क केला. त्यांना थेट बाजारपेठ मिळावी यासाठी त्याने एक वेबसाईट तयार केली, ग्रामीण संपत्ती. त्याने ई कॉमर्सचा उपयोग करून ग्राहकांपर्यंत शेतकऱ्यांचे उत्पादन पोहोचवण्याचा सुरुवात केली. सुरुवातीला ग्राहक कमी होते, पण त्यांच्या सत्त सत्तेच्या धोरणामुळे आणि गुणवत्तेमुळे ग्राहक वाढू लागले. त्याने स्वतः गावोगावी जाऊन उत्पादकांशी भेटी घेतल्या, त्यांना योग्य किंमत मिळवून दिली आणि त्याचबरोबर ग्राहकांनीही स्वच्छ नैसर्गिक उत्पादने. कोविड महामारीनं जग थांबलं आणि त्याच्याही व्यवसायावर आघात झाला. ऑर्डर्स थांबल्या, कामगार गावाकडे गेले. पण अर्जुनने हार मानली नाही. त्याने ऑनलाईन प्रशिक्षण दिली, स्थानिक तरुणांना कामाला लावले. तो म्हणाला, ही वेळ संधी म्हणून बघा, नव्या गोष्टी शिका आणि स्वतःला सिद्ध करा. हळूहळू त्याने ग्राहकांसाठी आरोग्यपेटी संकल्पना आणली. घरपोच घरगुती पदार्थ ही संकल्पना प्रचंड गाजली आणि पुन्हा एकदा व्यवसाय भरभराटीला आला. आज ग्रामीण संपत्ती ही कंपनी महाराष्ट्रभर परिचित आहे. अर्जुन देशमुख आज पाचशे शेतकऱ्यांशी थेट जोडलेला आहे आणि शंभर तरुणांना रोजगार देतो. तो फक्त व्यावसायिक नाही, तो एक समाज पुरुष बनला आहे.
त्याच्या यशाचं गमन काय, असा प्रश्न कोणी विचारल्यावर तो हसून सांगतो, स्वप्न बघा, पण डोळे उघडे ठेवून. आणि संकट येतात तेव्हा धरणीला स्पर्श करून पुन्हा उभा राहा. कारण यश म्हणजे नुसतं ध्येय गाठणं नव्हे, तर प्रवास घडवणं. अर्जुनच्या व्यवसायाची गती वाढत होती, पण त्याच वेळी स्पर्धाही वाढत होती. अनेक मोठ्या कंपन्यांनी ग्रामीण उत्पादन विकायला सुरुवात केली. त्यांच्या जाहिराती, सवलती आणि मार्केटिंग पाहून अर्जुनच्या ग्राहकांमध्ये थोडी घट झाली. त्या काळात अर्जुनच्या कंपनीतील एक खात्यातील मॅनेजरनी आर्थिक गैरव्यवहार केला. सुमारे पंधरा लाख रुपयाची फसवणूक झाली. अर्जुन काही काळासाठी पूर्ण कोसळला. तो मनातून खचला होता, कारण त्याने त्या माणसावर विश्वास ठेवला होता. पण त्याच्या आईने पुन्हा एकदा त्याला सावरलं, बेटा, तुझ्या हातून चूक झाली, पण तीच चूक तुला शिकवेल. माणसं ओळखायला शिक. अर्जुनने एका चार्टर्ड अकाउंटला ठेवून खात्यामध्ये पारदर्शक पारदर्शकता आणली आणि व्यवस्थापनामध्ये एक काटेकोर प्रणाली निर्माण केली. ही घटना त्याला एक मोठा धडा देऊन गेली. विश्वास ठेवावा, पण तपासून पाहिल्यावरच. या प्रसंगानंतर अर्जुनने व्यवसायाचा विस्तार करायचं ठरवलं. फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता त्याने देशभर डिलिव्हरी सुरू केली. त्यासाठी त्याने कोल्ड स्टोरेज लॉजिस्टिकचा एक भाग विकसित केला. या नव्या योजनेखाली ग्रामीण शेतकरी त्यांचं उत्पादन एक ठराविक केंद्रात जमा करत आणि तेथून ते देशभर वितरित केलं जायचं. त्यामुळे उत्पादनाची गुणवत्ता टिकली आणि वेळेत ग्राहकांपर्यंत पोहोचवणं शक्य झालं. त्याने फक्त विक्री नाही, तर शिक्षणही ही कल्पना पुढे राबवली. तो गावोगावी जाऊन तरुणांना व्यवसाय शिक्षण द्यायला लागला. उद्योजकांचे धडे देणारा एक छोटा मोबाईल व्हॅन सुरू केला, जिथे ई कॉमर्स, विक्री कौशल्य, संवाद, लेखांकन यांचे शिक्षण दिलं जायचं. यशाची शिडी चढताना अर्जुनने समाजाकडे पाठ फिरवली नाही. त्याने उगम ट्रस्ट नावाचा एक एक स्वयंसेवी संस्था सुरू केली, जी शेतकरी मुलांना मोफत शिक्षण देत होती. मुलींना खास संधी देण्यासाठी त्याने मुलगी शिकली तर देश उभा राहील हे ब्रीदवाक्य घेतलं. अर्जुन स्वतः प्रत्येक महिन्याला एका शाळेत जाऊन मार्गदर्शन करायचा. तो म्हणायचा, माझं शिक्षण हे माझं पाऊल होतं, पण शिक्षणाशिवाय माझं स्वप्न अधुरं होतं. त्याच्या ट्रस्टमुळे शेकडो गरीब विद्यार्थी आज कॉलेजमध्ये शिकत आहेत. काहींचे व्यवसाय सुरू झाले आहेत. दोन हजार तेवीसमध्ये ग्रामीण संपत्ती या स्टार्टअप स्टार्टअपला संयुक्त राष्ट्राने सस्टेनेबल ॲग्रिकल्चर इनिशिएटिव्ह या अंतर्गत विशेष सन्मान दिला. अर्जुनला न्यूयॉर्कमध्ये भाषणासाठी आमंत्रण मिळालं. तिथे त्याने सांगितलं, मी शून्यात शून्यातून आलोय. माझं खरं भांडवल हे माझं ध्येय आहे माझी आणि माझी कमाई, माझ्या गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान. मागे वळून पाहिलं तर अर्जुन देशमुखाचा प्रवास हा फक्त व्यावसायिक यशाचा नाही, तर एक सामाजिक नेतृत्व घडवणारा होता. आज अर्जुनने पुण्यात एक उद्योजक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे, जिथे नवोदित तरुणांना व्यवसायाचे धडे दिले जातात. त्यांच्या कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मदत केली जाते. तो नेहमी सांगतो, पैसे कमवणे सोपं आहे, पण विश्वास कमवणं कठीण आहे आणि हा विश्वासच तुम्हाला यशाचं शिखर गाठायला मदत करतो. त्यांच्या कथेतून हजारो युवक प्रेरणा घेत आहात. त्यांच्या संघर्ष, चिकाटी, प्रामाणिकपणा आणि समाजाशी असलेली नाळ आजही तितकीच घट्ट आहे. अर् अर्जुन देशमुखाची ही कहाणी एक गोष्ट सांगते, कधीही हार मानू नका, कारण संघर्ष दुसरं नाव संघर्षाचं दुसरं नाव यश आहे. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.